बरं का.
सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, काढला गणपती वर काढला गणपती. नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती, गण गोत किती बाई गण गोत किती. मांडणवाच्या दारीवर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक. नवऱ्या मुलाचं कौतिक, मुलाचं कौतिक, नवऱ्या मुलाचं कौतिक. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, राया तुम्ही यावे, गणराया तुम्ही यावे. गाडी घुंगर.